आंबेगाव तालुक्यातील चांदोली येथे राहणारे nitin thorat यांनी आपल्या गावातच riya sound या नावाने dj sound व cabinet मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय सुरू केला आहे. थोरात हे गेली पंधरा वर्षापासून dj क्षेत्रात कार्यरत असून याच व्यवसायात लक्ष पुरवून ते कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार उत्कृष्ट पद्धतीने dj setup तयार करून देत आहेत. cabinet तयार करण्यासाठी उत्कृष्ट पद्धतीचे प्लायवूड तसेच हवा पास होऊ नये म्हणून उत्कृष्टरित्या फिटिंग तसेच हाय क्वालिटीचे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स यामध्ये वापरले जातात.
नमस्कार, मी नितीन शिवाजी थोरात, राहणार चांदोली खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. साऊंड व्यवसायात एक अठरा वर्ष झाले साऊंड व्यवसाय करतोय. लॉकडाऊन पडलं त्या काळामध्ये मला एक संकल्पना सुचली की आपण हा व्यवसाय डेव्हलप का करावा नाही. सुरुवातीला आपण एक स्वतःच्या साऊंडवरती प्रयोग केला, स्वतः साऊंड वाजून डेव्हलप केला. त्यानंतर आपण एक सुरुवात केली, एक तीन महिने आधी सुरुवातीला एक छोटंसं डेव्हलप करून विकण्याचा प्रयत्न केला. आपण एक सीएनसी राउटर खरेदी केला सुरुवात. त्यानंतर त्या सीएनसी राउटरवरती काम चालू झालं. हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी हा साऊंड कसा डेव्हलप केलेला आहे याच्यावरती अभ्यास करून आपण हा साऊंड व्यवसाय सुरू केलेला आहे. याच्यामध्ये आपण plasma system, base top, plasma चार फुटी पाच फुटी टॉप या गोष्टी डेव्हलप करतो. पब्लिकच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांना काय मटेरियल लागतं त्यानुसार आपण तो टॉप डेव्हलप करून देतो. ग्राहकाला आपण एक अठरा एम एम मध्ये प्लाय मध्ये आपण डेव्हलप करून देतो. यामध्ये आपण मेपल ह्या टॉप क्वालिटीच्या प्लायचा यूज करतो. मार्केटमध्ये आपण प्लाझ्मा सिस्टम, बेस, टॉप, मंडप व्यवसायाला लागणारे मटेरियल सगळं डेव्हलप करून आपण कस्टमरला देत असतो.
एवढेच नाही तर sound manufacturing करण्यापासून ते कलरिंग करून विविध लेटेस्ट डिझाईनमध्ये सेटअप तयार करण्याचे काम त्यांच्या स्वतःच्या कंपनीत केले जाते. आजपर्यंत त्यांनी पन्नास पेक्षा जास्त कस्टमरला उत्तम दर्जाची सर्व्हिस देत संपूर्ण सेटअप तयार करून दिला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या व्यवसायामुळे आठ ते दहा तरुणांना चांगला रोजगार मिळत असून त्यांनी नेहमीच कस्टमरचा विश्वास संपादन केला आहे.
व्यवसाय सुरू केल्यानंतर थोड्याशा अडचणी आल्या, जेणेकरून आपण आज सीएनसी राउटर आज खरेदी केला. त्यानंतर त्या सीएनसी राउटरमध्ये आपल्याला थोडंसं मशीन ऑपरेट करणं जड जात होतं सुरुवातीला. तर एक आठ दिवसाचं ट्रेनिंग दिलेलं, फाईल बनवतो कम्प्युटरवर, स्वतः डेव्हलप करतो. तर असं पहिले सुरुवातीला काम चालतं एक सीएनसी मशीनवर. सीएनसी मशीनचं काम संपल्यानंतर ते प्लाउड फिटिंगचं काम करतात. टोटल फिटिंग आपण फेविकॉल आणि पिना वापरून करतो. त्यानंतर अजून दोन वर्कर आहेत, त्यांचं काम असतं त्या आलेल्या वस्तूला प्लाझ्मा सिस्टम असो किंवा असो त्याला फिनिशिंग देणं. फिनिशिंगचं काम झाल्यानंतर त्यानंतर कलरचं काम राहतं. सात ते आठ दिवसानंतरच त्याला कलर करतो. आतापर्यंत आपण भरपूर ग्राहकांना डेव्हलप करून मटेरियल विकलेलं आहे. मार्केटमध्ये माझ्यासारखे भरपूर जण, पण सिस्टम घेताना आपल्याला जी वस्तू घ्यायची ती वस्तूची लाईफ याच्यावरती काम केलं पाहिजे. मेंटेनन्सचा प्रकार असतो, लवकर येऊ नये याच्यावरती आपण जास्त फोकस करतो. त्यासाठी आपण स्पेशल cabinet पासून सुरुवात करतो. cabinet बनवला जातो. ह्या cabinet प्लाझ्मा म्हणतो, बेस म्हणतो, टॉप म्हणतो, याच्यावरती पहिलं काम केलं जातं. फायनली हे फायनली काम केल्यानंतर आपण एक प्रोसेसर असतो त्या सेटअपचा, टोटल अँप्लिफायर असतात, प्लस प्रोसेसर असतो डीबीएक्स म्हणून.
त्याच्यामधनं त्या टोटल सेटअपला आपण काय कोणत्या लेवलला वाजवायचं, कुठल्या लेवलला काय करायचं, हे आपण त्या प्रोसेसरवरती काम करतो. त्या प्रोसेसरवरती काम केल्यानंतर त्या ग्राहकाला मेंटेनन्स हा प्रकार यायला नाही पाहिजे, याच्यावरती जास्तीत जास्त काम करतो. आवाज पण भेटला पाहिजे, याच्यावरती जास्त जास्त आपण फोकस करतो. जेणेकरून आपण सुरुवातीला तो प्लाय वापरतो, आपण एक नंबर क्वालिटीचा प्लाय वापरतो. त्यानंतर आपण ते सीएनसी मशीनवरती कटिंग करतो. सीएनसी मशीन इलेक्ट्रिकवरती चालते, त्याचं बिलिंग राहतं, इलेक्ट्रिकचं वर्कर आहेत. परत त्यानंतर आपण कलर कोटिंग याचं मार्केटमधून मागवतो कलर वगैरे, किंवा ज्या गोष्टी लागतात त्या वस्तूला. जसं समजा आज प्लाझ्मा बनवतो, फेविकॉल आला, एरलडाईट आलं, पिना आल्या, हे सगळं डेव्हलप झाल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या एकत्र करून त्या वस्तूचा रेट ठरवला जातो. पूर्ण व्यवसाय सुरू करण्यासाठी बारा एक लाख रुपये खर्च आला. त्यामध्ये आपण सीएनसी राउटर ही जागा जी आहे ती भाड्या तत्वावरती आहे. बाकी आपल्याला हत्यारे वगैरे, कॉम्प्रेसर, सगळ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी दहा ते बारा लाख रुपये खर्च आलेला आहे. एका महिन्यामध्ये आपण दोन सेटअप आपण डिस्पॅच करतो. एक सेटअप साधारणतः बनवण्यासाठी पंधरा एक लाख रुपये कस्टमरला खर्च येतो. त्यात आपला मेंटेनन्स, आपले वर्कर वजा जातात, त्यातून थोडा ना बारा शिल्लक राहतो. मंचर बेल्ला रोडवरती आपलं हे शॉप आहे, त्या शॉपवरती तुम्ही कधीही व्हिजिट देऊ शकता. पाहिजे असेल तर टेस्टिंग पण मिळेल. स्क्रीनवरती मी माझे नंबर दिलेले आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता.
उत्कृष्ट क्वालिटी तयार व्हावी म्हणून ते एक सेटअप तयार करण्यासाठी वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी घेतात. ह्यामुळे काही दिवसातच त्यांच्या व्यवसायाचा टर्नओव्हर आता लाखोंमध्ये पोहोचलाय. व्हिडिओ जर्नालिस्ट रोशन काकडेसह संकेत गांजवे, मंचर, पुणे.